तो रुजू होण्याची शक्यता आहे.
जळगाव शहराचे जो बायपास आहे, जो सुमारे 17-18 किलोमीटरची बायपास आहे पाळधीपासून तरसोदपर्यंत, याच्या बांधकाम जो आहे आता पूर्ण झालेलं आणि अगदी शेवटच्या टप्प्यावर जो मायनर सेफ्टी स्ट्रक्चर्स असतो, बोर्डचं बांधकाम असतो, ते सगळ्या गोष्टी आहे. प्रत्येक काम ज्या ज्या गोष्टी करायच्या त्याची यादी करण्यात आलेली आहे. याच्यानंतर त्या बायपासमध्ये दोन रेल्वे ओव्हरब्रिज आणि एक नदीवरचा ब्रिज आहे. त्याच्यासाठी विशेष जो म्हणजे परवानग्या लागतो, त्याची टेस्टिंग असतो, त्याचे सेफ्टी ऑडिट होतो आणि क्वालिटीबद्दल, क्वालिटी अशुरन्सबद्दल राष्ट्रीय महामार्गांच्या माध्यमातून त्याची ऑडिट प्रक्रिया असते. या सगळ्या गोष्टीमध्ये काही दिवस लागणार आहे, परंतु काम पूर्ण झालेलं आहे. मी पहिल्यांदा गेलो होतो आदरणीय पालकमंत्री महोदयसोबत. त्याच्यानंतर आदरणीय खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांनी सन्माननीय गडकरी साहेबांकडे याच्याबद्दलची बैठक दिल्लीमध्ये लावली होती. त्या बैठकीनंतर राष्ट्रीय महामार्गचे सल्लागार आणि त्यांची वरिष्ठ पातळीवरची टीम जळगाव जिल्ह्यात आली होती. त्यांच्यासोबत मी बायपासला ज्यावेळी त्यांचं काम जस्ट पूर्ण झालं, म्हणजे एंड टू एंड पाळधीपासून तरसोदपर्यंत कुठलेही म्हणजे त्या बायपासमध्ये रस्त्याच्या खाली ना येता एंड टू एंड मी एक वेळा प्रवास केला आणि त्यामध्ये जो जो गोष्टी कमतरता आहे, जो जो गोष्टी क्वालिटी फिनिशिंगचे राहून गेली असेल त्याला पूर्ण करण्याची सूचना दिली. सगळे टेक्निकल टेस्टिंग आणि त्याची जो सेफ्टी सर्टिफिकेट्स आहे त्याचे दाखले आहेत त्यांनी लवकरात घ्यावा आणि राष्ट्रीय महामार्गांना सूचना दिली की आपण लवकरात लवकर या बायपास जनतेच्या आणि राष्ट्राच्या सेवामध्ये कार्यरत करावा, त्याच्यासाठी त्याला सूचना दिलेली आहे. आणि या बायपास झाला की जळगाव शहराचा जो उत्तर भाग आहे त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेला फार मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. त्या ठिकाणचे ग्रामपंचायतला पण असा सूचना देण्यात येत आहे की आपण DP प्लॅननुसार फक्त बांधकाम होऊ द्या. ज्या ज्या ठिकाणी रस्ते, ज्या ज्या ठिकाणी इतर प्रकारचे रिझर्वेशन्स जो सार्वजनिक गोष्टीसाठी आहे त्याला तुम्ही मोकळा जागा सोडा की त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात जो काही बांधकाम रस्ते आहे आणि नागरीकरण त्या भागात होणार आहे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी व्यवस्थित काम आपण करू शकतो की जळगाव जिल्ह्याची रहन सहन, जो आपण म्हणतो स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, त्याच्यामध्ये आपण सुधारणा या बायपास आणि इतर होणारे नागरीकरण आणि विकासामुळे आपण दाखवू शकतो. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की या बायपास अजून सार्वजनिक रस्ता या सार्वजनिक वापर योग्य म्हणून ते अजून जाहीर झालेला नाही आहे. काही त्या ठिकाणी मोकळा रस्ता बघून आणि सरळ मोकळा रस्ता बघून काही जण त्याला म्हणजे त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करताय की रील्स तयार करणार असेल या स्टंट करायचं असेल, रेसिंग करायचं असेल, या सगळ्या गोष्टी करायला प्रयत्न करताय. माझी आपल्याला विनंती आहे की अजून याची सेफ्टी ऑडिट झालेली नाही आहे आणि त्या ठिकाणी कुठलेही इतर प्रकारची एमर्जन्सी सेवा जो आपण म्हणतो, फायर ब्रिगेडची सेवा असेल या आपलं ॲम्ब्युलन्सची सेवा असेल, ही कुठल्याही प्रकारची सेवा त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, सूचना आहे, आदेश आहे की आपण याला अजिबात कुठल्या प्रकारचे रील स्टंट्स इतर जो बी गोष्टी, रेसेस, इतर कुठल्याही गोष्टी करण्यासाठी कृपा करून वापर करू नये. राष्ट्रीय महामार्गांचे जो अधिकारी आहेत त्याला पण मी सूचना दिली आहे की बॅरिकेडिंग त्या ठिकाणी लोक त्या रस्त्यापर्यंत पोहोचू शकणार नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण विशेष लक्ष द्यावं. परंतु त्यांच्या म्हणणं असतो की आपला ट्रक, त्यांचे जो ट्रक्स आहे जो बांधकामसाठी वापर होत आहे या त्यांचे जो वाहन आहे जो त्याला बांधकामसाठी त्या ठिकाणी घेऊन जायचे आहे, त्याच्या प्रवासमध्ये पण अडथळा निर्माण होईल, त्यामुळे त्याला काही ठिकाणी उघडून ठेवावा लागतो. परंतु मी त्या ठिकाणी पोलीस विभाग असेल, आपले स्थानिक प्रशासनिक विभाग असेल, त्याला याही सूचना दिलेली आहे की कुठल्याही प्रकारच्या अपघात त्या बायपासमध्ये आत्ता जो जस्ट बांधकाम झालेलं आहे त्या ठिकाणी अपघात घडू नये, त्याच्यासाठी विशेष लक्ष द्यावं.